मित्रांनो, मी लोकनेत्या pankajatai munde यांचा समर्थक आहे. जरी मी लोकनेत्या pankajatai मुंडेंना यावेळेस मतदान केलं नसलं, ते न करण्याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी. असं जरी असलं तरी लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांना मानणाऱ्यापैकी मी आहे आणि त्यांना मतदान सुद्धा केलेलं आहे. आणि मित्रांनो, असं असताना पंकजाताई यांनी केलेलं विधान हे अत्यंत दुर्दैवी असं आहे. मी आज सकाळीच व्हिडिओ बनवला की सुरेश धस हे समस्येवरचा उपाय जरी वाटत असले तरी ते सुद्धा एका समस्येचाच भाग आहेत. त्यामुळे सुरेश धस आणि पंकजाताई आणि dhananjay munde वेगळे नाहीत असं माझं ठाम मत आहे. परंतु या अनुषंगाने पंकजाताई कुठंतरी dhananjay munde यांना वाचवत आहेत का? ज्या पद्धतीने त्यांनी भूमिका घ्यायला हवी होती, आज जर लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब असते तर शंभर टक्के त्यांनी भूमिका घेतली असती आणि अगदी रोखठोक भूमिका घेतली असती. मुंडे साहेबांचं राजकारण हे निडी राजकारण होतं, गरजेपुरतं राजकारण हे प्रत्येकाला करावं लागतं. परंतु सध्या जे dhananjay मुंडेंचं राजकारण आहे ते हावरट राजकारण आहे, ग्रीडी राजकारण आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, पंकजाताई जे म्हणत आहेत की सुरेश धस यांनी बीडला बदनाम केलेलं आहे, परंतु मित्रांनो बीडला खरं बदनाम कुणी केलेलं आहे? dhananjay मुंडेंनी केलेलं आहे, walmik Karadनी केलेलं आहे. dhananjay मुंडेचा कालच व्हिडिओ व्हायरल झाला, एकशे चाळीस शेतकऱ्याकडून प्रत्येकी आठ लाख रुपये लाच घेतलेली आहे. हा गुन्हा नाही का पंकजाताई? हा उघडपणे गुन्हा आहे. अकरा कोटी वीस लाखांना दिवसा ढवळ्या इन कॅमेरा गंडा घातला जातोय आणि तुम्ही त्याच्या विरोधात एक ब्र शब्द सुद्धा काढत नाहीत. पंकजाताई, अशी काय मजबुरी आहे तुमची? तुम्ही स्वतः पंकजाताई काय म्हणतात, आता सांगितलं जात आहे तशी जर परिस्थिती असती तर आम्ही दरोडे टाकायला गेलो असतो ना. पंकजाताई, हा दिवसा ढवळा तुमच्याच भावाने टाकलेला दरोडा आहे. आणि दोन हजार वीसचा पीक विमा एकवीसशे कोटी रुपये प्रति हेक्टरी तेरा हजार पाचशे शेतकऱ्यांचा दिला नाही, गडप केला. हा दरोडा नाही तर काय आहे? तुम्हाला दरोडा टाकण्यासाठी आजच्या काळामध्ये कुठंतरी शस्त्र, तलवार वगैरे भाले, बंदुका घेऊन एखाद्याच्या घरावर जाण्याची गरज नाही. तर तुम्ही सत्तेमध्ये बसून अशा पद्धतीने दिवसा ढवळ्या शेतकऱ्यांवर व्हाईट ड्रेस घालून व्हाईट कॉलर दरोडा टाकत आहात. आणि दरोडा जर म्हणायचं तर walmik Karadच्या पोरावर आत्ताच सोलापूरमध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल होत आहे. म्हणजे दरोड्याचे सुद्धा पुरावे आहेत, सगळे पुरावे आहेत, ढिगभर पुरावे आहेत, परंतु तुमच्या डोळ्यावर जी पट्टी बांधलेली आहे ती पट्टी निघायला तयार नाही. का निघायला तयार नाही? कारण ज्या वेळेस लोकसभेचा इलेक्शन झालं आणि रिझल्ट येत होता त्या दिवशी मतमोजणीच्या दिवशी walmik Karad सुद्धा तुमच्यासोबत होता. म्हणजे walmik Karadचं ज्या पद्धतीने dhananjay munde यांच्याशिवाय पान हलत नाही त्या पद्धतीने तुमच्यासोबत सुद्धा त्याचा कनेक्शन आहे का, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. आणि मित्रांनो, हे अत्यंत भयानक आहे, वेदनादायी आहे. ज्या लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी अंडरवर्ल्ड संपवलं म्हणून ज्यांची ख्याती आहे, पंकजाताई लक्षात ठेवा, पद येत असतं, मंत्री होताल, मुख्यमंत्री होताल, सत्ता येत असते, सत्ता जात असते, तुमचा इतिहास कसा लिहिला जातो हे महत्त्वाचं असतं. आज मुंडे साहेबांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार. त्यांनी अंडरवर्ल्ड संपवलं, माफियागिरी संपवली आणि आज त्यांचेच वारस गुंडगिरी, दहशत, एवढी दहशत, दोनशे बूथ ताब्यात घेतलेले आहेत, तुम्हाला दिसत नाही का? तुमच्या लोकसभेच्या वेळेस सुद्धा एकशे वीस बूथ ताब्यात घेतले होते. आता तुम्हाला ते हवं आहे हेच म्हणावं लागेल. पंकजाताई नीट लक्षात ठेवा, याचे व्हिडिओ आहेत, सगळं आहे. बंदुका घेऊन कशा पद्धतीने दुसऱ्या उमेदवाराला अडवलं गेलं हे तुम्हाला दिसत नाही का? का दिसून तुम्ही आंधळ्या झालेले आहात? किती किती भयानक आहे हे. आणि तुम्ही म्हणता कोण बीडला बदनाम करतंय. आजही तुम्ही परळीतली राख माफिया बंद करू शकत नाही. आजच आजच पंकजाताई, ज्या दिवशी तुम्ही विधान केलं का त्याच दिवशी राखेच्या टिप्परने एका निष्पाप माणसाला उडवलं, जागेवर जीव गेला त्याचा. म्हणजे तुम्ही ज्या परळीचं नेतृत्व केलेलं आहे आणि आजही तुम्हाला त्या परळीचा भाग समजलं जातं, त्या परळीमध्ये एक निष्पाप जीव गेलेला आहे अवैध धंद्यामुळे, हे तुम्हाला दिसत नाही का? आणि तुम्ही पर्यावरण मंत्री आहात, काय पर्यावरण आहे परळीचं? म्हणजे कोण बदनामी करतंय? तुम्हीच त्या बदनामी करणाऱ्याच्या रांगेमध्ये उभा आहात. लक्षात ठेवा, तुम्हीच बदनामी करणाऱ्याच्या रांगेमध्ये उभा आहात आणि तुम्हीच प्रश्न करत आहात की सुरेश धस बदनाम करत आहेत. सुरेश धस तुमच्याच सिस्टमचा भाग आहे. तुम सुरेश धस तुमच्याच फडणवीसला वाचवण्याचं काम करत आहेत. तुमचा सर्वांचा मेन आका देवेंद्र फडणवीस आहे आणि तुम्ही सगळे मिळून सुरेश धस, पंकजाताई, dhananjay munde आणि तुम्ही सगळे मिळून देवेंद्र फडणवीसला वाचवण्याचा प्रयत्न करत आहात. आणि जनता इथं मरा नका, इथं उघडपणे गुन्हेगारी सुरू आहे, इथं उघडपणे अनाचार सुरू आहे, अत्याचार सुरू आहे. अहो, बदनाम होण्यासाठी काय राहिलं आहे बीडमध्ये? एवढी दहशत, ना संविधान आहे, ना लोकशाही आहे, ना लोकांना बोलण्याचा अधिकार आहे. सगळीकडे परत अशा पद्धतीने हे विधान अत्यंत दुर्दैवी आहे पंकजाताई. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.